नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यातील प्रसिद्ध असलेलं देवस्थान म्हणजे खरपुडी येथील श्री क्षेत्र खंडोबा मंदिर. चक्क चोरांनी या मंदिरातच टल्ला मारला असून मूर्तीचे सर्व दागिने चोरीला गेलेत. जवळपास 40 लाखांचे ऐवज चोरट्यांनी पळवलेत. सदरील घटना काल रात्री 12 वाजताच्या सुमारास घडली. मंदिरातील दानपेटी सुद्धा फोडली असून पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.